तर नमस्कार मित्रांनो, मी Yogesh Adivarekar थेट कोकणातना तुमका हाय हॅलो करताना मनात विचार इलो खंयतरी फिराक जावचा. कोकण म्हणजे जणू स्वर्गच असा आणि त्या स्वर्गाचो आनंद प्रत्येक माणसान घेऊको, जसो की मी घेतय. देवदर्शनाक जावचो प्लॅनिंग झालो म्हणून बंट्यादाक त्याची वंदे भारत एक्सप्रेस बाहेर काढूक लावला. गाडी जरी वंदे भारत असली तरी जबरदस्तपैकी दिवा पॅसेंजर सारखी जाबाजाबी करून अगदी फुल करून टाकला. राजापूर तालुक्यामध्ये आडिवरे गाव हा आणि आडिवरे गावामध्ये आई महाकालीचा देवस्थान हा. खरोखरच खूप सुंदर आणि फेमस हा. थंयसर जाऊन पोचताना बघताव तर तिथली स्वच्छता खरोखरच लय भारी असा. थंयसला मन मोहून टाकणारा वातावरण बघता माझा मन लय प्रसन्न झाला. आणि खरा सांगूचा तर ह्या आमचा कुलदैवत असा, त्यामुळं तर लयच भारी वाटला. आवशीन सांगितला नुता गेलस तर व्हटी घेऊन जा, मग थंयसर ना एक व्हटी घेतलंय आणि आई महाकालीच्या चरणाशी ठेवून आशीर्वाद घेतला. थंयसर असणारो कलाकृती सुद्धा मी अगदी डोळे भरून बघान घेतलंय, कारण त्या कलाकृतींमधून खरोखरच छान अशो गोष्टी दाखवले गेले होते. थंयसर पाणी काढूची जुनी पद्धत, जेका आम्ही लाट म्हणताव, काय काय जणा सागरा म्हणतात, बरीच अशी नावं आहेत. तो लाट बघूसाठी जवळ धावत गेलय. काहीतरी पराक्रम करूकच हवे म्हणून त्या लाटान पाणी काढूक बघित होते, पण त्या काय माझ्याच्यान जमला नाही. शेवटी मग काय बंटी दादाची मदत घेतली आणि त्या लाटान फायनली एकदा काय तर पाणी काढला. पाणी काढल्यावर मन खुश झाला, म्हणून तुमका सुद्धा लाईक केलाय. भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.